सूर्यनमस्कार केल्याने असंख्य फायदे भेटतात हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच सूर्यनमस्कार हे खूप फायदेशीर ठरतं. पण स्त्रियांमध्ये अशी कोणते विशेष फायदे आहेत ज्यामुळे प्रत्येक स्त्रीने रोजचे बारा सूर्यनमस्कार करायलाच पाहिजे, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्त्रियांमध्ये दिसणारा सगळ्यात पहिला फायदा म्हणजे वजन नियंत्रणात राहते. स्त्रियांमध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा ॲबॉर्शन झाल्यानंतर, मेनोपॉज झाल्यानंतर किंवा टी एल किंवा इतर ऑपरेशन झाल्यानंतर वजन हे झपाट्याने वाढते. अशा वेळेस स्त्रियांमध्ये वजन वाढण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अपानवायू विकृत. स्त्रियांमध्ये अपानवायूची गती प्राकृत असणं खूप महत्त्वाचं आहे. स्त्रियांचे बहुतांश आजार हे अपानवायू विकृत होण्यामुळे होतात. त्यामुळेच गर्भाशयाशी निगडीत किंवा इतरही बरेचसे आजार होतात. त्यामुळे स्त्रियांमध्ये अपानवायू प्राकृत असणे खूप महत्त्वाचं आहे. रोज सूर्यनमस्कार केल्याने अपानवायूची गती प्राकृत राहते. त्याचबरोबर सूर्यनमस्कार हे मणिपूर चक्रावर काम करते. सूर्यनमस्कारामुळे नाभीतून निघणाऱ्या बहात्तर हजार नाड्या या सगळ्यांना ऊर्जा देते, उत्तेजना देते आणि ही चरबी, उष्णता, गरमी आपल्या शरीरातील नाभीच्या आजूबाजूला असलेली चरबी वितळवण्यास मदत करते. त्यामुळेच वजन नियंत्रणात राहते. तीस दिवस जर तुम्ही रोजचे बारा सूर्यनमस्कार केलेत तर वजन नियंत्रणात राहतं. ज्यांचं वजन वाढलेलं आहे त्यांचं वजन कमी होतं आणि अपानवायूची गतीसुद्धा प्राकृत होते. दुसरा महत्त्वाचा फायदा जो स्त्रियांमध्ये दिसतो तो म्हणजे पी सी ओ डी आणि वंध्यत्वामध्ये. अरे स्त्रियांमध्ये होणारे जास्तीत जास्त आजार हे गर्भाशयाशी निगडीत असतात. त्यामध्ये पी सी ओ डी होणे म्हणजेच विकृत चरबी ही ओव्हरीजच्या ठिकाणी जाऊन साचणे, तिथलं फंक्शन व्यवस्थित होत नाही, हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि वंध्यत्व सुद्धा येते. आपल्या शरीरात कुठेही चरबी साचली तर तिथे विकृती निर्माण होते. जसं लिव्हरमध्ये चरबी साचल्यानंतर फॅटी लिव्हर होतं. पँक्रियासच्या ठिकाणी चरबी जर साचली तर तिथे डायबिटीसची लक्षणे दिसू लागतात. त्याचबरोबर ओव्हरीजमध्ये जर चरबी साचली तर तिथे पी सी ओ डीची लक्षणे दिसू लागतात. नमस्कार केल्यामुळे ओव्हरीजच्या ठिकाणी चरबी वितळवण्यास मदत होते. त्यामुळेच ओव्हरीजचं फंक्शन हे उत्तमरित्या होतं. तीन ते चार महिने जर तुम्ही रोज सूर्यनमस्कार केलात तर पाळी व्यवस्थित येऊ लागते, त्याचा फ्लो वाढतो आणि पी सी ओ डी सुद्धा कमी होऊ शकतं. तिसरा महत्त्वाचा फायदा कंबरदुखीमध्ये. प्रत्येक स्त्रीला कंबरदुखीचा त्रास असतो. कशामुळे? तर ते पूर्ण काम हे पुढे वाकून करतात. पण सूर्यनमस्कार केल्यामुळे प्रत्येक मांसपेशीमध्ये प्रसरण आणि आकुंचन होतं. त्यामुळेच पुढचा व्यायाम आणि मागचा व्यायाम दोन्ही होतं. त्यामुळेच आपल्या मांसपेशीला ताकद भेटते, हाडे मजबूत होतात आणि त्यामुळेच कंबरदुखी कमी होते. चौथा महत्त्वाचा फायदा प्रोलॅप्समध्ये. स्त्रियांचं वय वाढत जातं तसं तसं प्रोलॅप्ससुद्धा येण्याचे चान्सेस वाढतात. त्यामध्ये वजायनल प्रोलॅप्स ही एक कॉमन समस्या आहे.
यामध्ये पूर्वीचे झालेले आजार किंवा जास्त डिलिव्हरीज, ॲबॉर्शन्स यामुळे प्रोलॅप्स दिसून येतो. स्त्रियांनी नियमित अभ्यंग आणि सूर्यनमस्कारासारखे व्यायाम जर केले तर वजायनाच्या ठिकाणी असलेले मसल्स यांचं पोषण होतं, तिथल्या मसल्स टोन्ड होतात, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये शक्ती येते, स्ट्रेंथ येते, त्यामुळेच प्रोलॅप्ससारखे होणारे पुढचे आजार हे टळू शकतात. पाचवा महत्त्वाचा फायदा जो स्त्रियांमध्ये दिसून येतो तो म्हणजे स्त्रियांमध्ये पोट साफ होण्यास मदत होते. बऱ्याच स्त्रियांना हे कॉन्स्टिपेशन बरेच दिवसांपासून चालू होतात, त्यामुळे मूळव्याध किंवा फिशर्स यासारखी त्राससुद्धा चालू होतात. त्यामध्ये ऑपरेशन्स केले जातात आणि परत रिकरन्स होतं. ज्या स्त्रिया हे नियमित सूर्यनमस्कार करतात त्यांच्यामध्ये कॉन्स्टिपेशन होत नाही, त्याचबरोबर पुढे होणारे मूळव्याध किंवा फिशरसुद्धा होत नाहीत, कारण सूर्यनमस्कार करताना सर्व दबाव हे पोटावर असतो आणि त्यामुळेच तिथली पेरिस्टॅल्सिस मुवमेंट वाढते, इंटेस्टायनल मुवमेंट्स वाढतात, पचनक्रिया सुधारते, अग्नी वाढतो आणि त्यामुळेच पोटसुद्धा व्यवस्थित साफ होतं. ज्या महिलांना पूर्वीचा काही आजार असेल, त्यांचं x ray, C T scan किंवा एम आर आय केलेला आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे असं जर लक्षात आलं असेल किंवा डॉक्टरांनी खाली वाकण्यास किंवा वस्तू उचलण्यास मनाई केलेली असेल तर तर अशा स्त्रियांनी सूर्यनमस्कार करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल आणि हा व्हिडिओ जर थोडाही महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या घरातील स्त्रियांना किंवा इतर ओळखीच्या स्त्रियांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. त्यांना सुद्धा सूर्यनमस्कार केल्याने काय काय फायदे होतात ते कळतील आणि ते सुद्धा सूर्यनमस्कार हे आचरणात आणतील. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.